यानंतर बुलढाणा बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये प्रतापराव जाधव यांना शिवसेनेनं उमेदवारी दिली. विद्यमान खासदार होते, त्यांच्याच गळ्यात पुन्हा उमेदवारीची माळ आणि त्यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी दिली गेली. त्यामुळे जाधव की खेडेकर?
खेडेकर, कारण की अँटी इन्कम्बन्सीचा त्रास होणार आहे.
Anti incumbency. Khedekar.
Prataprao Jadhav.
Okay, एक एक.
इथे ना खूप खिचडी आहे, त्याच्यामुळे रिझल्ट आल्यावरच
एज कुणाला तुमच्या?
नाही सांगता येणार.
नाही सांगणार. एक एक.
मला सुद्धा या मतदारसंघावर, का रविकांत तुपकर परत इथे तिसरा एक उमेदवार आहे, त्यामुळे नेमकं मला या मतदारसंघात अंदाज
हो. सांगता येत नाही. एक एक.
या मतदारसंघात पूर्ण गणित रविकांत तुपकरांवर आहे, कारण एकंदरीत जो रुरल डिस्ट्रेस दिसतोय महाराष्ट्रात, तिकडे शेतकरी नेते हे असल्या कारणाने, रविकांत तुप- तुपकर असल्या कारणाने कोणाची मतं त्यांनी घेतली आहेत हा खूप मोठा प्रश्न आहे.
हा.
पण मला असं वाटतं की हा खूप एजचा मतदारसंघ आहे, इथे सांगणं थोडंसं कठीण आहे.
ओके, एक एक.
मला वाटतं की प्रताप जाधव आहेत तिथे.
ओके, प्रताप जाधव दोन आणि एक.
कविता, प्रतापराव जाधव चांगल्या मताधिक्यानं निवडून येतील. ही त्यांची नववी निवडणूक आहे, एकदाही पराभूत झालेले नाहीत आणि ते मतदारसंघ चांगला बांधतात. एका मिनिटात या मतदारसंघाचं गणित सांगतो. प्रतापराव जाधव हे शिवसेनेचे उमेदवार आहेत आणि इथं पंचरंगी लढत झाली. प्रतापराव जाधव, नरेंद्र खेडेकर, रविकांत तुपकर यांचा पाना होता त्यांचं चिन्ह.
तुपकर.
वसंतराव मगर हे वंचितचे उमेदवार होते आणि पाचवा उमेदवार संदीप शेळके, एक शाहू परिवाराची तिथं पतसंस्था चालवतात ते होते. अशा पंचरंगी लढतीमध्ये प्रताप जाधव पाच लाखापेक्षा जास्त मतं घेतील आणि एक दीड लाखाच्या मताधिक्याने ते निवडून येतील.
ओके, पण तीन दोन, त्यामुळे प्रतापराव जाधव यांच्यासाठी एज असेल दिसते. प्रतापराव जाधव खरं तर चुरशीची लढत होईल या लोकसभा मतदारसंघामध्ये, पण कल मात्र प्रतापराव जाधव यांच्या दिशेने दिसतात, आघाडी त्यांना मिळताना.